वाघ खचला तरी नव्यान सुरुवात करीन, नवीन कर्ज काढीन पण जुनं कर्ज फेडीन, पण माघार घेणार नाही. सपला विषय, कळलं का? आजच आणलाय बघा माल, बघा कसा आहे, ठिक्यानं आणलाय, ठिक्यानं सौदा बिवदा सगळं ठिक्यानं आणलाय. दिलं काम नाही. 40 40 ऑर्डरीच होईना द्या. काल दोन वेळा केल्या, आज सुद्धा तुम्हाला सांगतो तीच विषय आहे, आज सुद्धा तीच विषय आहे. बायको वैतागली तुम्हाला सांगतो, आजारी पडली बघा ही. तोरी पोरं बघा, आणट्या आणट्या बघा, दप्तर अडकून रेडी झालाय. इकडं अक्काची कपडे कशी, अक्काला काल परवा दिवशी कपडे घेतली ती, अक्काला नवीन ड्रेस घेतलाय आपला असावं घालायला म्हणून. अक्का ह्याच ड्रेसवर चालले का नाही? अक्का शाळेत ड्रेस घालत नाही का? एकच आहे बे. बरं बरं, असू दे, काय अडचण नाही, जा. तुम्हाला सांगतो ढिल्ल काम नाही. इकडे बघा आजी बसली.
बसली आजी केस सोडून.
आजी केस सोडून जा असले तेल लावायला आणि नात झोपले माग. बघा नात झोपले माग.
नात तर झोपली.
काय करायचंय, अवघड झालंय बिचारीच.
दवाखान्यात जा म्हणलं तर जायना.
आजारी डोकं दुखा लागलंय हो, काय करायचं या.
नको म्हणती.
रात्री प्रमोशनला गेलतो, ती आजारी पडली तर मला सांगतो रात्री 12 वाजल्या हॉटेलची जाहिरात होती. ते जरा बोलून बोलून व्हिडिओ बनवायचं तर का सुखाचा का सांगा बरं. 9-10 मिनिट डोकं चोळू का?
होय, डोकं उभं राहिलं.
थांब चोळतो जरा. काय करायचं आहे, बायकोनं माझी सेवा करायची आता नवऱ्यानं काय असं करत नाही का?
गुडीनं दाबले आता. दाखवायसाठी करता का? राहू द्या. काय दाबतो कुठं तुम्ही माझं?
ना हात पाय दाबत नाही का तुझं?
लय झालं तर दाबता.
मग लय झालं तर दाबतो. मग आता किरकोळला कोण दाबा लागला? आता जरा झोपलेली दिसते. थांब चांगलं चोळतो, मालिश करतो जरा.
तर खाली उताय लागलाय डोकं.
अगं असला नवरा मिळायला नशीब लागत. होय आजी, मग काय कमी केलं मी हिला जिंदगीत?
बरोबर आहे. नाही नाही.
11 वर्षात काय कमी केलंय सांगा? हात दुखा लागला हात चोळतोय, पाय दुखा लागला पाय चोळतोय. आ
का? डोकं दुखतंय तरी चोळतोय, काय नाही.
हो. झेंडू बाम बाटली आणा, गुडीला सोडायला गेले.
वय वय, आणतो आणतो, नसेल तर चल दवाखान्यात नेतो. आता जरा रेस्ट घे थोडी, मसाला थोडा वेळ राहू दे, दुपारनंतर करू.
पालं काढलंय, कांदा चिरायचा.
हो, झेंडू बाम आहे वे. पाय सोड.
नाही याच्यात काय पाय नाही.
पाय दुखतंय नाही?
नाही, माझं डोकं.
आहे त्या टोपणाला.
डोकं डोकं
नाही ग.
आता मी बघितली उघडून तोवर लेकूनची माझा मम्मीचा आहे, तुझं नाव मम्मीचं आहे, माझं नाव मम्मीचं आहे.
हसती दे, हसती दे ग. आपण आजारी पडलो का हसती दे. म्हणून म्हणलं महागार घेणार नाही.
ही ही दाखवतो ही.
हे दाबायचं काय?
असं.
असं.
हा.
हे इकडचं अर्ध दुखतंय.
कुठलं अर्ध?
हे असं.
सर सर दुखतं सर, थांब थांब, ते असं जोडतो.
हा, दुखते का?
तुमच्या दाबण्यात लय फरक आहे, गुडल्याने दाबल्यावर बरं वाटलं मला.
आता काय गोडल्याचा हात माझा हात निबारत.
निभार नाही बाहेर देत आहे.
कुठल्या जावा ये जाऊ परत सोडून जावा येत नाही ती दवाखान्यात जावा.
येतो पोरं सोडून.
बाटली आणा.
इसरांती घे जरा हो.
झेंडूबामची बाटली.
होय, झोप जरा.
झोप झोप जरा झोप.
आजी हाय तरी अग, आजी आजी हाय म्हणून बरं आहे का नाही आजी?
हा हा.
आजी तुम्हाला बरं आहे काय?
मला बरं आहे.
का न्यायचं दवाखान्यात?
नाही बाबा, मी नाही दवाखान्यात.
नका ना. अरे देव, हिरं मग कशाला आणलं बघा इकडं?
नऊ आहे तर.
नऊ आहे तुम्ही ठेवत ठेवत जा.
तुझं तिथं जा.
आगावपणाच करायला लागली बघा, लय पोरगी आगावपणा करतीय.
तर सरदाच्या आधी खेळ आम्ही त्यात आणले.
आणि सारखं बघा दप्तर घेऊन फिरतीय. तो राहा इथं राहते का शाळेला? नाही येत तुला काय येत नाही शाळेत, एक दोन म्हणून दाखवत नाही काय नाही. तुला कशाला न्यायचं का शाळेत? हा.
ड्रेस घातलाय का? ते कसला ड्रेस?
कशाला घालतं पे दप्तरा? हा दप्तराला चेन सुद्धा वडली नाही, मोकळं आहे बघा, <laughs> मोकळं दप्तर आहे बघा हिचं. दप्तराला चेन सुद्धा नाही हा. ऐ, हा नुसतं पाठी पेन्सिल बिन नाही, पेन्सिल दिल तेवढ्या खात या. <laughs> होय आठ ऐ पेन्सिल कुठं आहे? ऐ नकट्या, पेन्सिल कुठं आहे?
रुसलंय आता, रुसलंय आता.
ए चला चला आका, चल तुला सोडून येतो, हिला राहू दे इथं.
इकडे बघ, दोघं. डोकं चोळ आणते इकडे. डोकं चोळ.
हिला राहू दे इथं, जाऊन चल सोडून येऊ. काय मला हळद देते का? हा तर हाय का?
हो कुठलं?
फोडशील रागीट तेवढी आहे बघा. चला अक्का चला, अजून ऑर्डर येऊन मला पॅक करायची त्या. रात्री प्रमोशनला गेल्यामुळं तुम्हाला सांगतो सगळं राहिलं जाग्यावर. काल ऑर्डरची आता स्टिकर बिकर सगळी पहाटच उठून लिहिली. रात्री यायला 12 वाजले मला, 12 हॉटेलवरनं यायला 12 वाजल्या. मग पुन्हा येऊन झोपलो, पहाटचं उठलो लवकर, एक 25-30 स्टिकर लिहिली, जेवढ्या ऑर्डर होते तेवढ्या 30 किलोचे सगळे ऑर्डर लिहिली. मोठी ऑर्डर एक लिहायची राहिली. आणि हो ही मसाला अजून गाडीतनं काढला नाही बघा, गाडीतच आहे 20-25 किलो, ते पॅकिंग करायचं आहे. ते काय हॉटेलला जायचं आहे, एकदम 20 किलोची एक ऑर्डर आहे, डायरेक्ट तिकडे जायचं आहे. बुलेटची नंबर प्लेट पडले बघा, तुम्हाला सांगतो नंबर प्लेट बघा. हे काय झालं, इथलं खिळाच पडलाय, नट पडलाय बघा कुठं इथला बघा, हे असं लोंबकळतंय, इथला नट पडलाय, ढिला झालाय नट, हे आवळायचा आहे.
आका इथला नटबीट गावला का बुलेटचा का नाही? बुलेटचा नट नाही का? होय. तर मित्रांनो, दुसरं एक तुम्हाला सांगतो, बघा आपल्या इथं शेडवर बघा ही अँगल मारून घेतला, म्हणजे अँगल म्हणजे पाईप मारून घेतली. एक त्या टोकाला, एक पलीकडच्या टोकाला एक दिसतंय आणि एक इथं अलीकडं. इथं बसायचं आहे तुम्हाला सांगतो CCTV camera. CCTV camera बसवायची सोय केलेली आहे. एक दोन दिवसात आपल्या इथं CCTV camera बसतोय. ए तसं करू नको. CCTV camera बसवायचा आहे. तसला काय म्हणते ती, लाईट नसली तरी चालते, सौर ऊर्जा तसलं काय असतंय ती, लाईट नसली तरी ती दिसणार सगळं ओके मध्ये, सगळी सुविधा. म्हणजे इथं काय माणूस असो नसो टेन्शन नाही. म्हणून CCTV बसायला लय खर्च येत नाही, 10-12 हजार रुपये खर्च येतो या. मग म्हणलं घ्यावा बसवून, शेतात ही लागतेच हो. रानातल्या वस्तीला तुम्हाला सांगतो, कोण आलं गेलं CCTV आता गरजेचं आहे या. म्हणून तुम्हाला सांगतो ही झालं या. ए आणत्या नकट्या, तू येऊ नकोस. आ तू येऊ नको, नाही यायचं तू. तू शाळेत अभ्यास करत नाही. आ तू अभ्यास करत नाही. मला एक दोन म्हणून दाव, मग नेतो. सर म्हण, तू पुढं बस की बरं. एक दोन म्हण.
एक असं दोन असं.
हा, म्हण एक दोन, एक दोन मग म्हण येतो. एक दोन नी म्हणजे नेतो. हा म्हण.
एक दोन असं चार पाच असं.
हा म्हण तू. हा तू बोलू नको ग, म्हणते म्हणते ती ती. हा म्हण, हा म्हण. तू तू हाणून किती. हा म्हण एक दोन, एक दोन म्हण की. नेणार नाही बरं का तुला.
दोन तीन चार पाच सहा सात नऊ दहा
म्हणते का नाही? म्हणते का नाही सांगतो तू, म्हणते का नाही?
15 सोळा.
ए न्यायची नाही हिला, राहू द्या, राहू दे. सर सर साईडला. हा मग म्हणा एक दोन, एक दोन म्हणून बरं.
एक दोन एक दोन.
हा पुढं. ए तू बोल नको, इकडं हो जरा. हा इकडं हो. हा म्हण आता एक दोन. हा म्हण, हा म्हण एक दोन. एक वो विषय चेंज करते का?
पप्पा कापला. आज नका कापली.
एक म्हण, एक म्हण, एक. या करा होती चल, तिला नाही न्यायचं हाय का? शाळेचं वय नाही तरी मागं लागते तुम्हाला सांगतो, तिला आवड आहे शाळेची. तर 2-3 तास बसवतो बघा शाळेत, पुन्हा जाऊन घेऊन यायचं. तर चला, बाय बाय.